Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. इराण इस्रायल संघर्ष थांबण्याची सध्या चिन्हे दिसत नाहीत. या दोन्ही देशात संघर्ष सुरू असताना अमेरिका सुद्धा त्यात उतरली आहे. या युद्ध भडकू नये यासाठी सर्वच देश प्रयत्न करत आहेत. शांततेसाठी बोलणी सुरू असली तरी हल्ले प्रतिहल्ले सुरूच आहेत. युद्धाचे परिणाम आता भारतावर सुद्धा दिसू लागले आहेत. पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडर महागण्याचा दावा करण्यात येत असताना आता खाद्यतेलाचीही महागाईच्या मोर्चावर पहिली आघाडी उघडली आहे. खाद्यतेलाच्या किमती वाढल्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर ताण येणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी अनेक धक्के बसत आहेत. पक्षाला सुरू असलेली गळती थांबत नाहीये. नाशिक आणि पुणे येथील ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सोमवारी प्रवेश घेतला. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. तसेच कोकणातील ज्येष्ठ नेते भास्कर जाधव ही नाराज आहेत. त्यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले. आता सांगलीतून उद्धव ठाकरे यांना धक्का बसलाय. मिरज शहर प्रमुखात शेकडो शिवसैनिकांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा स्वीकार करत मराठी, इंग्रजी सोबत हिंदी भाषेची पहिलीपासून सक्तीची करण्यात येईल असं सांगितलं होतं. यानंतर सरकारवर झालेली टीकेनंतर हा जी आर मागे घेण्यात आलाय. यानंतर आता काही दिवसांपूर्वीच राज्य सरकारने नवीन जी आर काढत केवळ अनिवार्य शब्द वगळत असून वीस पट संख्या असल्यास इतर भाषा शिकवता येणार असं नमूद केलं होतं. त्यासोबतच मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी साठी हिंदी तृतीय भाषा असल्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलाय. यावरून सध्या राजकीय वातावरण तापलंय. त्यातच आता महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीबद्दल आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणी संदर्भात वर्षा निवासस्थानी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे उपस्थित होते. या बैठकीत धोरणांवर सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेण्याबद्दल भर दिलाय.
आत्मविश्वास, नेतृत्व, महिलांच्या सक्षमीकरणाचे मूर्तिमंत उदाहरण ठरलेल्या शारदा दीपकराज लाला सिद्धांता वेल्थ मॅनेजर्स या संस्थेच्या संस्थापक आणि सीईओ यांना बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी जे डब्ल्यू मेरियट जुहू मुंबई येथे आयोजित एका भव्य समारंभात वुमन्स ऑफ सबस्टन्स पुरस्काराने औपचारिकरित्या गौरवण्यात आलं. या सोहळ्याला बॉलिवूडचे दिग्गज दिग्दर्शक महेश भट्ट, अभिनेत्री व सामाजिक कार्यकर्त्या पूजा भट्ट, सुप्रसिद्ध वेलनेस कोच मिक्की मेहता तसेच अनेक प्रख्यात मानसिक आरोग्य तज्ज्ञ उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर आपलं परखड मत मांडत असतात. त्यांनी आता राज्य देशातील शैक्षणिक व्यवस्थेवर भाष्य केलंय. शिक्षणाचे व्यावसायीकरण होता कामा नये. शिक्षणाचा जो आत्मा आहे तो कायम राहायला हवा. सरकारकडे पैसा कमी आहे, त्यामुळे विना अनुदानाशिवाय पर्याय नाही असं गडकरी म्हणाल्यात. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पावसाला सुरुवात झाली असली तरी यंदाच्या मान्सूनमध्ये दिनांक चोवीस पासून दिनांक अठ्ठावीस जून पर्यंत असे सलग पाच दिवस समुद्राला मोठी भरती येणार आहे. यंदाच्या पावसात जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधी दरम्यान एकोणवीस वेळा समुद्राला मोठी भरती असणार आहे. यावेळी समुद्रात साडेचार मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहे. त्यामुळे नागरिकांना या दिवसात समुद्राच्या किनारी पावसात भिजताना सावधान राहावं असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रात सध्या पंढरपूरच्या वारीवरून धार्मिक श्रद्धा आणि सार्वजनिक स्थळाचा वापर यावरून वाद सुरू आहे. समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष आणि आमदार अबू आझमी यांनी पंढरपूरच्या वारीचा उल्लेख करून रस्त्यावरील नमाजचा संबंध जोडून वक्तव्य केल्याने वाद वाढले आहेत. मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा जागेवरून निवडून आलेले सपाचे आमदार अबू आझमी यांनी या संदर्भात एक वक्तव्य केलं. ते म्हटले की मी पुण्यातून येत होतो तर मला लवकर निघण्यास सांगण्यात आलं, कारण पंढरपूरच्या वारीमुळे रस्ता बंद केलं जात होते. आम्ही कधीच त्याची तक्रार केली नाही. मुसलमान आणि हिंदू धार्मिक सद्भावनेने खांद्याला खांदा लावून चालत आहेत, परंतु काही नेते जाणून बुजून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करीत आहेत.
मुंबई उच्च न्यायालयात आज राज्यातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या नियमबाह्य मतदानाच्या आरोपाच्या याचिकेवर सुनावणी झाली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदानाची वेळ संपल्यानंतर शहात्तर लाख लोकांना मतदान केल्याचा आरोप केला होता. याबाबत त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यावर आता पंचवीस जूनला निकाल जाहीर होणार आहे. याबाबत बोलताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय की आज मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत सायंकाळी पाच वाजल्यानंतर झालेल्या शहात्तर लाख मतांच्या प्रकरणाची सुनावणी केली आहे. यावेळी माननीय उच्च न्यायालयाने दोन्ही बाजूने म्हणणे ऐकून घेतलंय आणि निकाल पंचवीस जून ला जाहीर करणार असल्याचं सांगितलंय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला. दोन हजार नऊ साली कदम यांनी निवडणुकीत विजयासाठी अघोरी पूजा केल्याचा दावा भास्कर जाधव यांनी केला. भास्कर जाधव यांच्या या वक्तव्यानंतर आता कदम चांगलेच आक्रमक झाल्यात. त्यांनी भास्कर जाधव यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. भास्कर जाधव जे बोलले तेवढी त्यांची अवकात नाही, एवढा मोठा माणूस तो नाही. एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार मध्ये मीच बाळासाहेबांना सांगून त्यांना तिकीट द्यायला सांगितलं, असं कदम यांनी म्हटलंय. माजी खासदार तथा एम I am चे नेते इम्तियाज जलील यांच्या विरोधात आंबेडकरी संघटनेनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढलाय. जलील यांनी वापरलेल्या हरिजन या शब्दावर आक्षेप घेत हा मोर्चा काढण्यात आलाय. दरम्यान मंत्री तथा शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांच्यावर केलेल्या आरोपावर लक्ष विचलित करण्यासाठी हे सर्व करण्यात येत आहे. मी सर्व जाती धर्मांचा आदर करतो, असं जलील म्हटलंय. तसेच मी आता शिरसाट यांच्या रात्री स्वप्नात येतो, रात्री ते उठून बसतात, असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. ते माध्यमांशी बोलत होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.